Influential व्यक्तिमत्व जे असतं ना, म्हणजे काय हे आपण पाहिले, परंतु व्यक्तिमत्वाच्या स्ट्रेंथ काय आहे, त्यांना काय छान बरं जमतं, तर दुसऱ्यावर हे व्यक्ती छाप पाडू शकतात आणि मनमिळाऊ असतात, सहज फेमस होतात, अगदी कुठेही गेले की त्यांचं वाहवा ठरलेली असते. यांना अनुभव घेण्याची खूप तयारी असते. या निकालाकडे म्हणजे रिझल्टकडे, एंड रिझल्टकडे फारसं काही लक्ष या व्यक्ती देत नाहीत. अगदी नीटनेटकं राहणं, छान छान करणं, छान छान वागणं, बोलणं हे त्यांना खूप आवडत असतं. म्हणजे यांचं राहणीमान छान असतं. यांचं कपाट जर आपण पाहायला गेलो तर अगदी व्यवस्थित छान आवरलेलं असेल, कपडे लत्ते अगदी छान असतात, ओपन माइंडेड प्रकारच्या या व्यक्ती असतात. आणि हे व्यक्तिमत्व जे आहे हे अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला लगेच लक्षात येतं. मनमिळाऊ असल्या कारणाने हे लोकांमध्ये मिसळतात पटकन आणि फेमस देखील होतात. आणि खूप चांगल्या प्रकारची मजा करण्याचं व्यक्तिमत्व आपण ज्याला म्हणतो ना की आनंदी राहणं, अगदी स्वच्छंदी राहणं, इतरांमध्ये मिसळणं आणि सगळीकडे आनंद शोधणं. आणि या व्यक्तींचं विशेष महत्वाचं म्हणजे हे संधी कधी घालवत नाही, फार संधी साधू असतात. संधी मिळाली की त्याचा फायदा यांनी घेतलाच म्हणून समजा.